तर दुसरीकडे मागासवर्ग आयोगाकडून इम्पेरिकल डेटा गोळा करण्याचं काम सुरू आहे. या माध्यमातून मराठा समाज मागास कसा आहे हे सिद्ध करण्याचं काम मागासवर्ग आयोग करत आहे, अशी माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेली आहे. मराठा आरक्षण टिकवण्यात महाविकास आघाडीला अपयश आलं होतं, मात्र आता त्या त्रुटी दूर केल्या जातील असंही त्यांनी म्हटलंय. दुसरीकडे आमचं काम पाहून जरांगेंनी उपोषण आंदोलन सुरू करू नये असं आवाहन Devendra Fadnis यांनी केलंय.
मराठा समाज मागास कसा आहे हे सिद्ध करण्याचं काम मागासवर्ग आयोग करतोय. या इम्पेरिकल डेटाचा फायदा सुप्रीम कोर्टामध्ये नक्की होईल. जे मागच्या वेळेस आरक्षण रद्द झालं होतं, ज्यावेळेस मराठा समाज मागास कसा आहे हे सिद्ध करण्यात अपयश त्यांना आलं होतं महाविकास आघाडीला, ज्या त्रुटी, ज्या ऑब्झर्वेशन सुप्रीम कोर्टाने नोंदवल्या होत्या त्या त्रुटी दूर करून या ठिकाणी सुप्रीम कोर्टाच्या निदर्शनास मराठा समाज सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड कसा आहे हे सिद्ध करण्याची संधी सुप्रीम कोर्टाने दिलेली आहे. हा मोठा दिलासा आहे.
शिंदे समितीचा दुसरा अहवाल आलाय, तिसरा अहवाल देखील अपेक्षित आहे की ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात निजामकालीन एंट्रीज या हैदराबादवरनं त्या ठिकाणी आम्ही प्राप्त करून घेतो आहोत. राज्य सरकारची सकारात्मकता बघता अशा प्रकारचा निर्णय हा त्यांनी घेऊ नये. कुठेही ओबीसी समाजाला त्रास होणार नाही, ओबीसी समाजावर अन्याय होणार नाही याची संपूर्ण काळजी घेत मराठा समाजाच्या आरक्षणावर अत्यंत सकारात्मक कारवाई ही राज्य सरकारच्या वतीनं चालली.